नमस्ते, मी तनुजा नाईक. हेमंत भाऊ रासनेबद्दल काय सांगायचे, त्यांची इतकी जी कामं आहेत की असं आतापर्यंत कुणीही केलेली नाहीये. इतकी त्यांची कामं, इतकी सुंदर कामं आहेत या भागात, कुठल्याही भागात असू द्या. आपण फक्त त्यांना एक फोन केला की लगेच रासने भाऊ येणार म्हणजे येणारच. काही असू द्या, घरातली असू द्या किंवा बाहेरची असू द्या, चेंबरची कामं असू द्या, कुणाचं काही असू द्या, फक्त एक फोन केला की भाऊ लगेच 10 मिनिटाच्या क्षणाला हजर राहतात. इतकी त्यांची कामं छान आहेत. असे कुणी आम्ही आता बघतो कुणी अशी कामं केलेली नाहीयेत. जे रासने भाऊंना ते म्हणतात ना, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, ते खरंच आहे. त्यांनी इतकी छान कामं केलेली आहेत की आता त्यांचा पक्ष खूप वाढलेला आहे आणि त्यांनी खूप खरंच त्यांच्यावर सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आता जर सध्या बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे पूर्ण लोकांनी फायदे घेतलेले आहेत. तर रासने भाऊंबरोबर सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या बरोबरच राहणार आहेत. आणि मी तर म्हणते बीजेपीच आला पाहिजे आणि रासने भाऊच आमदार होणार आहे.
माझं नाव मंजू शर्मा. आता आमच्या भाऊंबद्दल काय बोलणार? आमच्या भाऊंनी लोकांची गेली 18 महिने लोकांची इतकी कामं केली आहेत. भाऊंना फक्त एक फोन करायचा उशीर आहे. कुठल्याही लेवलचं काम असू दे, ड्रेनेज लाईनचं असू दे किंवा कोणाच्या घराचं असू दे, भिंतीचा प्रॉब्लेम असू दे, भाऊंनी फक्त फोन करायचा. एक फोन लावला की भाऊंनी कामं केलेली आहेत. आणि आमची जे पोटनिवडणुकीमध्ये भाऊंची हार झाली तर भाऊ एक दिवस सुद्धा बसले नाही. दुसऱ्या दिवसापासून भाऊ कामाला लागले आणि सतत 18 महिने लगातार भाऊंनी काम केलेलं आहे. त्यामुळे आमचे जितकेही प्रभाग आहेत त्या प्रभागामधले लोक अतिशय भाऊंवर प्रेम पण आहे आणि आम्हाला पक्क माहिती आहे की सगळे भाऊंना मत देणार म्हणजे देणार, 100% देणार आणि आमचे भाऊच आमदार होणार, यात काही शंका नाही. मी सगळ्या लोकांच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने सगळ्या लोकांना आवाहन करते की आमच्या हेमंत भाऊ रासनेंना भरभरून मत द्या आणि भाऊंनाच आमदार करा. Thank you.
नमस्कार, मी दिव्या भूमकर. मी राहणार कसबा मतदारसंघाच्या इकडे कसबा पेठेत मी राहते आणि माझं हे मत आहे की रासने साहेब, जे हेमंत रासने आहेत, तेच विजयी म्हणून या आमच्या विभागात आले पाहिजे, कारण की त्यांची जी कामगिरी आहे ती खूप प्रचंड, म्हणजे आमच्या इकडे खूप सारे त्यांनी हेल्पिंग केलेले आहेत. जे सामान्य नागरिक आहेत, म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल किंवा छोटीशी छोटी काही कामगिरी असेल तर त्यांनी खूप चांगल्या प्रमाणे आम्हाला मदत केली. तर आमची खरंच खूप मनापासून इच्छा आहे की ते या आमच्या विभागामध्ये निवडून आले पाहिजे. आणि आमच्या विभागातील सगळ्या महिलांना मी आवाहन करते की हा रासने साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. रासने साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. Thank you.
नमस्कार, हेमंत रासने रोज यांच्याबद्दल सांगण्याचं झाल्यास त्यांचा नंबर हा पूर्ण म्हणजे कसबा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीकडे त्यांचा नंबर आहे. जर त्यांना आपण काहीही काम असलं आपलं तर त्यांना आपण रात्री बेरात्री कधीही कॉल केला तर त्यांचा तेव्हाच आपल्याला रिस्पॉन्स मिळतो. सर्व काही ते नियोजन करून देतात. ते जर ठराविक जागेमध्ये नसतील तर ते तिथून बाकीच्या लोकांना सुद्धा म्हणजे पाठवून त्यांचं काम आपलं पूर्णपणे साध्य करून देतात. म्हणून या माणसाची खरंच खूप गरज आहे कसबा मतदारसंघामध्ये. हेमंत भाऊ रासने यांची खूप खूप गरज आहे. तर सर्वांनी.